नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर कालचा तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये बहीण काय काय म्हटली ती मी पण केला का तर फक्त सॉरी म्हणावं म्हणून तिनं. तर परत आज तिनं व्हिडिओ टाकला, नाही बोलली मी सॉरी बोलत, जा तुला काय करायचं ते कर, मी सॉरी बोलत नाही. ठीक आहे, नको बोलू सॉरी. मी असं म्हटलं नव्हतं की तू मला सॉरी बोल किंवा मी पाठीमागच लागले तू नाही तुला सॉरी बोलावंच लागेल. मी फक्त योगिताला म्हटलं, म्हणजे तू योगिताला सॉरी बोल, एवढंच माझं म्हणणं होतं की तू व्हिडिओ करावा आणि सॉरी बोलावं ह्याची अपेक्षा नव्हतीच माझी. साधं कॉल करून जरी तू बोलले असते ना योगिता सॉरी जाऊ दे असू दे, नाही लक्षात राहिलं ठीक आहे असू दे, तू एवढं महाभारत करायची गरजच काय होती? मी मला असं म्हणायचंय, तू नव्हतं महाभारत करायला पाहिजे होते. आणि पोरीचं म्हणते माझ्या, काय बोलली ग माझी पोरगी एवढी तुला की तू लगेचच पोरगी अशी म्हणली, पोरगी तशी म्हटली, काय म्हटली? बरोबरच बोलली ना की चुकीचं केलं मावशी तू, दुसरं काय बोलली ती? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, एवढंच बोलले का तुला शिव्या दिल्या का काय केलं का काय केलं? लगेच म्हणे तिच्या पोरीनं पण असं बोलायला नको होतं तसं बोलायला नको होतं. ठीक आहे ना, त्या लेकराला काय कळतंय ग? आणि आता लेकराला कळत जरी असलं तरी चूक तुझीच होती ना ग. तुझ्या बड्डेला एवढा तू तमाशा केला, एवढं हे केलं, बोलली, पण असं म्हटली का की बाबा जाऊ दे आता नाही लक्षात राहिलं, पुढच्या वर्षी करू आपण, एवढं काय टेन्शन घ्यायचंय? ठीक आहे, माझी पोरगी बोलली असेल तुला, आता तुझी पोरगी बोलली काय आणि माझी पोरगी बोलली काय, एवढं काय तू लगेच मनावर घेतलं की लगेचच बोलली की बघा छकुलीची पोरगी कशी बोलली. आणि आणि मेन गोष्ट तिकडं आणि माझं मन दुखावलं आणि असं झालं आणि तसं झालं. मी नव्हते म्हटलं माझं मन दुखलंय की काय, मी काहीच म्हटलं नव्हतं तुला. मी योगिताचं मन दुखलं असं म्हटलं होतं तुला, माझं नव्हतं म्हटलं होतं. कारण माझं मन दुखलं काय नाही दुखलं काय, मी हसत राहते सारखं, माझं काही तसं नसतंय. मी योगिताची काळजी केली होती. आणि काय म्हणे की तू बहीण असून माझी मला बोलायचं होतं, म्हणजे तिच्या बाजूनं बोलायचं होतं, योगिताची बाजू घेतली, तू असं केलं चुकीचं केलं, तू बहीण माझे का तिची आहे, असं काय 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 बोलली बरंच. हा ठीक आहे, असू दे ना, मी बहीण तुझी आहे, मान्य करते, बहीण तर तुझीच आहे, पण तू चुकीचं बोलले ना, म्हणून मी योगिताची बाजू घेऊन बोलले. का तर योगिताची काही गलतीच नव्हती ना त्याच्यामध्ये, तिची काही चुकीच नव्हती त्याच्यामध्ये, ती त्या बिचारीला उगीचच तू मध्ये घेतलं. तुला मी सांगितलं पण होतं की बाबा अं, नाही तिच्या लक्षात राहत, तिच्या लक्षात नाही राहत. मग तू फोन करायचा होता का नाही, सविस्तर तिला फोन करायचा होता की योगिताबाई माझा बर्थडे आहे, काय बर्थडेचं काय आहे का नाही पार्टी बिर्टी. तुला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुझा बर्थडे जर आमच्या लक्षात असता, गेल्या वेळेस आम्ही बारा साडेबारा वाजता बर्थडेचं प्लॅनिंग केलं होतं, हे पण तुला माहिती होतं. आम्ही रात्रीच्या बारा साडेबारा वाजता तुझ्या घरी येणार होतो बर्थडेचं केक घेऊन, पण वाटलं नको, हिनं तिकडं राहते गावाकडे, तिथे लोक नऊ साडेनऊच्या आसपास झोपतात लगेच. मग एवढ्या रात्रीचं गेल्यानंतर ना लोकांना काय वाटेल, लोक काय म्हणतील, म्हणजे घाबरतात ना लोक एवढ्या रात्री निम्या रात्रीचं गेलंय ह्यांच्या घरी काय झालं असं तसं. त्यामुळं अं, हे बोलले नको, दुसऱ्या दिवशी जाऊ. तर मग तू तिकडं गेली भैयाकडे बर्थडे करायला, बरोबर आहे का नाही सांग बरं, हाय की नाही? तू गेली बर्थडे केला मस्त, आम्ही काय म्हटलो, काहीच नाही म्हटलो, गप्प बसलो ना आम्ही. कारण माहित आहे ज्याच्या त्याचा बर्थडे असला की बरोबर भैया म्हणतो या इकडे आपण सेलिब्रेशन करू. का करू, का तर तिथे गार्डन आहे चांगलं, फ्रेश वातावरण आहे, सगळं रिकामं आहे आणि मेन म्हणजे सगळे एकत्र येतात, छान वाटतं, बरं वाटतं, फोटो व्हिडिओ सगळं तिथे चांगलं निघतं गार्डनमध्ये. आणि इथे कसं चार भिंतीच्या हात कोंडून असल्यामुळं घरातच बर्थडे करा, जेवण करा, सेलिब्रेशन करा, झालं एवढंच. तिथं मोकळ्या पटांगणात मस्त एन्जॉय होते, सगळं होते. त्याच्यामुळं तो तसं बोलला, म्हणून आम्ही अं, भैया बोलला की या इकडे, म्हणून हे पण बोलले ठीक आहे चला जाऊया तिकडेच, कारण लेकरं पण त्याची आजारी येते. आत्ताच झालं दोन तीन वेळा येऊन त्यांचं लेकरं आजारी पडली, योगिता पण आजारी पडली होती, ती नुकतीच बरी झाली होती, आजारी असल्यामुळे नसेल राहिलं तिच्या लक्षात. मग तुला एवढं महाभारत करायची गरजच काय होती मी म्हणते. ठीक आहे ना, झालं मिटून घ्यायचं जिथल्या तिथं, सोडून द्यायचं असते. तीच शब्द एक तो शब्द धरून बसल्यानंतर ना काही होत नसतं, तुला हे पण सांगते ताडे. आणि काय म्हटली तू की मस्त अॅनिव्हर्सरी केली, मस्त हॉटेलला गेले, पार्टी केली, असं केलं तसं केलं. अगं तू आली असती तर तुला पण पार्टी दिली असती ना आम्ही, का नसती दिली? दिलीच असती ना. पण मी तुला कॉल केली दुसऱ्या दिवशी, म्हणजे आता उद्या बड्डे, मी दुसऱ्या त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर तुला कॉल केला की बाई माझ्या लग्नाचा बड्डे आहे असं तसं तुला सांगितलं होतं का नाही आम्ही.
आता अचानक प्लॅन ठरला, नाहीतर सगळ्यांना इथंच बोलवणार होती मी. आणि आमचा स्वयंपाक काय बनवायचा हा पण आम्ही कन्फर्म केला होता. ही बोलले साधं सिंपल आपलं खीर चपाती किंवा पुरी भाजी असं बनव, खीर पुरी पिवळा बटाटा कोशिंबीर पापड वगैरे असं काहीतरी बनव. आणि हो म्हटलं, तेवढ्यात पण हो म्हटलं. परत हे म्हटले बघ जमतंय का तुला, आणि का जमतंय का हे पण बघायला सांगितलं. कारण हे हे बघा हे असं हे सगळं पोळले, एवढं दुखतंय ना, तरी पण मी हो बोलले सगळ्यांचा स्वयंपाक करते. बरं ठीक आहे म्हणे, तुझ्या तुझ्या पद्धतीनं बघ कसं काय होतंय, मग मला सांग म्हटले, कारण मी आता कामाला जाणार आहे, संध्याकाळी तीन वाजता येतो, तोपर्यंत भैया वगैरे येईल. तेवढं सकाळी भैयाचाच कॉल आला आम्हाला सात वाजता की हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना पण. आम्ही thank you म्हटलं. मग मी बोललो बोलले हे पण बोलले. मग म्हटलं कसं करतोय म्हटलं, येणार आहेस का नाही बड्डेला? तर म्हटलं एक काम करा म्हटलं, तुम्हीच या इकडं म्हटला, तिकडे एवढी एवढी जागा आहे म्हटला, आणि व्यवस्थित येत पण नाही मला व्हिडिओ वगैरे असं तसं. मग ह्याने म्हणले त्यांचे म्हणजे त्यांचा भाऊ पण आला, या म्हणे त्यांना पण घेऊन आपण, ते पण आले नाही ते म्हणजे पहिल्यांदा गेलते ते पण, ह्याच्या अगोदर कधी गेले नव्हते घरी. मग भाऊजी पण म्हटले चला गणूचं घर तर बघणं होईल असं तसं. मग ठीक आहे म्हणलं, आम्ही सगळे एका गाडीत गेलो. आम आमच्या आम्हाला माहिती आहे आम्ही कसं गेलो कसं आलो. आणि हिचं काय, गेले मस्त एन्जॉय केला, पार्टी केली, असं झालं तसं झालं. आता तू आली असती तर तुला पण पार्टी दिली असती, मस्त एन्जॉय केला असता, व्हिडिओ काढले असते, फोटो काढले असते. आणि मेन गोष्ट आमच्या ह्याच्यामध्ये तुझा पण बर्थडे आम्ही साजरा केला असता. ठीक आहे, झालेलं जा झालेलं जाऊ दे म्हटलं असतं, भैयाला म्हटलं असतं, माझ्याकडून मी मी हे केलं असतं, केक घेतला असतं, मी स्वतः केक घेतला असता तुझ्या बर्थडेचा, आणि तुला गिफ्ट पण घेतलं होतं. आणि मेहुणा मेहुणा तुझं गिफ्ट घेणार पण होता तुला, आणि घेणारच आहेच आहे, पण बर्थडेच्या वेळेस म्हणजे आता आमचा बर्थडे करताना जर तुझा बर्थडे केला असता तर गिफ्ट तर भेटलंच असतं तुला. गिफ्ट दिले असं झालं, आणि गिफ्ट देतातच ना ग बर्थडेला, देतातच. उगा तू एवढ्याच एवढं केलं आणि म्हणे लय बोलती आणि बहिणीकडनं अपेक्षा नव्हती ना असं तसं, बहिणीनं तर असं बोलायला नको होतं. अगं बहीण तुझी आहे, भाऊजाई तुझी आहे, भाऊ तुझा आहे, सगळे तुझेच आहे ते, सगळे तुझेच आहे ते. आणि म्हणे मी कोणाच्या घरी जात नाही. काय अगं एवढ्या एवढ्या गोष्टीवरून तू एवढं महाभारत जर करत असेल तर आता तू जर माहेरी गेली, योगितानं तुला पाणी नाही दिलं, चहा नाही दिलं, बोललीच नाही तुला, तर त्या गोष्टीचं किती मोठं महाभारत करशील तू, ह्याचा विचार कर ना थोडा. बर्थडे नाही केला तर एवढं तू केलं तर ती बोलली नाही, तुला पाणी नाही, चहा नाही, तुला कुठल्याच गोष्टीने तिने बोलली नाही, फक्त भाऊलाच म्हणजे तिच्या तुझ्या नवऱ्यालाच ती धरा भाऊजी भाऊ पाणी धरा चहा असं तसं केलं असं तुला तसं एक दुसरा पाणी केलं, तुला किती वाईट वाटेल. मग तू काय काय बोलशील आणखीन तिला.
अगं नशीब म्हण की आपल्याला भाऊजाई लय चांगली भेटली आहे. दुसऱ्याच्या बघ कसं करतेत नंदांना घरी गेल्यानंतर ना. मी असं नाही म्हणत की मी योगिताची बाजू घेऊन बोलते की काय असं तसं, पण जे रिअल हाय ते हाय बघ. चांगलं तर चांगलं, नाही तर वाईट तर वाईट. माझं असं क्लिअर कट लगेच तोंडावर बोलून टाकते मी. कोणाला काय वाटायचं त्याला वाटू दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आता हा तुझा प्रश्न आहे, तुला काय करायचं आणि काय नाही ते तुझ्यावर डिपेंड आहे, ते आम्ही काही बोलणार नाही तुला. ठीक आहे, तू व्हिडिओ टाकला की आम्ही पण व्हिडिओ लगेच टाकणार का? तू टाकते म्हटलं आम्हाला नको वाटतंय, आम्ही काय चोरी केली? आम्ही पण टाकणार आमच्याबद्दल बोलल्यानंतर ना. कर तुला काय करायचं ते कर, मी पण नाही भेते. उगं एवढ्या एवढ्या गोष्टीचं एवढं एवढं करून ठेवलंय बिनकामाचं. नाही तुला सॉरी बोलायचं ना, नको बोलू, गप तर बस ना. चला, हिला सांगून उपयोगच नाही, उगं डोक्याला ताण देते पोरगी बिनकामाचं. मला खूप काम आहे, ती स्वयंपाक करायचं आणि ती पण आता अर्धा तासाचा स्वयंपाक मला तास दीड तास जाते का तर ह्या हातामुळं माझं हातच व्यवस्थित काम देणं झालंय. हे आता कधी नीट होते ह्याचं टेन्शन वेगळंच, मी माझं टेन्शन वेगळंच आणि ह्या हाताचं टेन्शन वेगळंच. पोळल्यानंतर ना कळते बाबा की आता असं नाही की मला असं चुक असं चुकून पोळले ना, असं काय आपण पोळा म्हणून पोळून घेतलेलं नाही, घाई गडबडीत होऊन जाते तशा गोष्टी. पण त्या घाई गडबडीत जाणाऱ्या गोष्टी आयुष्यभराचा पश्चाताप होऊन बसतोय, तशी तुझी गत होईल तायडे, आत्ताच तुला सांगते. आणखीन वेळ गेलेली नाही, गप्प बस, बाकी आम्ही काय तुला सांगणार नाही. चला बाय.